Ashti Patoda Shirur विधानसभा मतदारसंघाचे विजयी आमदार सुरेश धस यांनी विजयी सभेमधून भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले होते आणि त्यानंतर पंकजा मुंडे यांच्या समर्थकांकडून सुरेश धस यांना फोन करून जाब विचारण्यात आले होते. त्याच समर्थकांकडून आता सुरेश धसांची माफी मागितली जाते. व्हिडिओच्याद्वारे सदरील व्यक्तीनं सुरेश धसांची आणि तमाम मानणाऱ्या वर्गाची माफी मागितली आहे. काय म्हटलं त्यानं पाहूयात.
नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल कंठाळे. मी परवा अ, अभिनंदनासाठी आमचे भाजपचे नेते आणि आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांना मी अ, शुभेच्छा देण्यासाठी फोन केला होता आणि आमचं संभाषण हो झालेलं संभाषण हे माझ्या काही मित्रांकडून चुकीने व्हायरल झालं. तर अ, त्यामुळं काही आमच्या अ, घटकातील लोकांच्या काही भावना जर दुखवल्या असतील तर अ, त्याबाबत मी अ, खुलासा करण्यासाठी आलो आहे. तर माझं एवढं म्हणणं आहे की अ, सुरेश अण्णावर जसं विविध घटकातील लोक प्रेम करतात तसंच मीही प्रेम करणारा एक व्यक्ती आहे आणि झालेल्या ते जे काय आमचं संभाषण होतं त्याचा कुणी गैरअर्थ काढू नका. त्यांचे आणि माझे हे अ, बऱ्याच वर्षाचा माझा स्नेह आहे. अण्णाचे आणि माझे घरगुती संबंध आहेत, त्यामुळे मी हक्काने बोलून गेलो आणि ते बोलल्याला अ, काही त्याचा व्हायरल झाल्यामुळं काही लोकांच्या भावना दुखवल्या असतील किंवा अण्णावर प्रेम करणाऱ्या लोकांच्या भावना दुखवल्या असतील, तर मी त्या अण्णांची, अण्णांच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि हा खुलासा मी या निमित्ताने करतो. जय.